आम्ही आता नांदगाव रोडला उतरलोय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. देवघराचं दर्शन आणि मंदिरामध्ये आत्ता मी बसलो इथे महाराजांचं दर्शन घेतलं. नमस्कार मंडळी, एम के व्लॉगमध्ये सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मी हा व्हिडिओ ॲक्च्युली सहा महिन्यांनी करतो. याचं कारण असं की girnar यात्रेला मी गेलो होतो जून महिन्यात, मे जूनमध्ये. तर तिथे माझा जो ॲक्शन कॅमेरा होता तो हरवलेला ॲक्च्युली, आणि त्यातला सगळा डाटा मी जो सौराष्ट्राचा व्लॉग बनवत होतो, द्वारका, सोमनाथ, girnar आणि गरुडेश्वर, सो तो पूर्ण डाटा माझा इतका सुंदर व्हिडिओ होणार होता त्याचा आणि इतका इन्फॉर्मेटिव्ह होणार होता तुमच्या सगळ्यांसाठी. तर अनफॉर्च्युनेटली मी तो तिथेच कुठेतरी विसरलो येताना, त्यामुळे मी व्लॉग्स नंतर करू शकलो नाही आणि त्यानंतर जॉब सुरू झाला, त्यामुळे मुंबईत आल्यानंतर परत गावी जाता आलं नाही आणि थोडं व्यस्त वेळापत्रक असल्यामुळे मी आज माझा व्लॉग परत एकदा अपलोड करणार आहे आणि तो फार स्पेशल असणार आहे सगळ्यांसाठीच, अर्थात माझ्या कुटुंबातील लोकांसाठी सुद्धा तो स्पेशल असणार आहे. याचं कारण की मी आत्ता दत्तजयंतीला चाललो आहे. आमच्या घरी दरवर्षी नित्यनियमाने सालाबादप्रमाणे dattajayanti साजरी केली जाते आणि हा पाच दिवसाचा उत्सव असतो. त्यातून कुलकर्णी कुटुंबीय मुंबई पुण्यात जे कोणी राहतात ते दरवर्षी koloshila गावी येतात आणि खूप सुंदर असा फेस्टिवल हा होतो. त्यामुळे अर्थात मीही सहा महिन्यांनी गावी जातो आहे, मी आता ठाण्यात असतो, त्यामुळे तर आता खूप खूप एक्सायटेड आहे ॲक्च्युली. आणि बऱ्याच वर्षांनी आजीला भेटणार आहे आणि घरचे सगळेच नातेवाईक भेटतील, त्यामुळे जरा मजा येणार आहे खूप ॲक्च्युली. सो हा सहा दिवसाचा जो उत्सव आहे, पाच दिवसाचा सॉरी, तो मी तुम्हाला या व्लॉगमधून दाखवणार आहे. तर आता मी मुंबईतून निघतोय, रात्रीची एक वीसची ट्रेन आहे ठाण्यावरून, L T T Madgaon express. So मी तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ दाखवेन. मी ट्रॅव्हलिंग असेल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये घरचं आमचं नैवेद्य कसा बनवला जातो चुलीवर ते तुम्हाला दाखवेन. त्यानंतर ज्या कीर्तन असेल, त्यानंतर लघुरुद्र असेल, सो हे सत्यनारायण पूजा कशी konkanat साजरी केली जाते हे सगळं तुम्हाला त्यातून दाखवेन. तर बघत राहा हा व्हिडिओ. फायनली आमची ट्रेन आलेली आहे.
तर मित्रांनो, ट्रेनमध्ये रात्री झोप झाली आहे आणि आत्ता मी रत्नागिरीच्या पुढे आलो आहे. काय कमाल धुकं पडलं आहे बघा. konkan रेल्वेतून प्रवास करताना सोबत इतका मनमोहक निसर्ग दिसतो ना खिडकीमधून, क्या बात आहे. तुम्ही कधीही मुंबईवरून गोव्यात जर konkan रेल्वेतून प्रवास करत असाल ना, तर विंडो सीट नक्की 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 पकडा. आम्ही आता नांदगाव रोडला उतरलो आहे. ॲक्च्युली कणकवलीपर्यंतचं तिकीट होतं, पण इथे सिग्नलसाठी गाडी थांबली, त्यामुळे इथून माझं गाव जवळ आहे, एक आठ नऊ किलोमीटर असेल नांदगाव स्टेशनपासून, त्यामुळे मी इथे उतरलो आहे आणि इथून आता ऑटो वगैरे बघेन आणि will move towards my hometown. मी आता नांदगाव तिठ्याला पोहोचलो आहे आणि भयंकर भूक लागलेली, त्यामुळे आता बटाटा भजी आणि मिरची भजी घेतलेली आहेत. अगदी गरमागरम काकांनी काढून दिली आहेत बघा. फायनली मी घरी पोहोचलो आहे. सहा महिन्यांनी एकतर घरी आलो, त्यामुळे खूप भावना दाटून आल्यात आणि नेहमीप्रमाणे आजी नातवाची वाट बघत बाहेर थांबलेली आहे. तर खूप भावूक झालो ॲक्च्युली या क्षणाने की आजीला खूप दिवसांनी भेटतो आणि आजीचं आणि माझं प्रेम इतकं आहे ना, त्यामुळे. घरी पोहोचल्यानंतर आंघोळ करून पहिल्यांदा देवघरात गेलो. पूजा झालेली होती. shripad shrivallabh त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते.
त्वन्नो माता त्वं पिता त्वोऽधिपस्त्वं त्राता योगक्षेमकृत्सं गुरुत्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशुत्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देव त्वं शरण्यो कहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. धर्में प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिदेहिं भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठेन्यत्तो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद् श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं घोरकष्टोद्धारणस्तोत्रं संपूर्णम्. इथे ना मंदिराचा इतिहास लिहिलेला आहे. तर ह्या ज्या दत्तपादुका आहेत त्या गुरुप्रतिपदेला म्हणजे माघवद्य प्रतिपदा सतराशे त्र्याहत्तर, शके सतराशे त्र्याहत्तर, आत्ता सुरू आहे एकोणीसशे पंचेचाळीस, म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस वजा सतराशे त्र्याहत्तर म्हणजे एकशे बहात्तर वर्ष या मंदिराला आत्ता झालेली आहेत. आणि इथे अजून एक पाटी आहे ना, त्याच्यावर हा दुसरा जीर्णोद्धार जो आत्ता रिसेंटली केला गेला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी, तर हा अश्विन कृष्ण द्वादशीला केला गेला, म्हणजेच गुरुद्वादशीला. तर हा आत्ताचे जे कुटुंबीय आहे त्यांनी मिळून केलेला. नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री gurudev datta. साडेदहाला मी आज घरी पोहोचलो ट्रेनने आणि इथे आल्यानंतर थोडं प्रवास हेक्टिक झालेला, त्यामुळे आंघोळ करून आता देवघराचं दर्शन आणि मंदिरामध्ये आत्ता मी बसलो इथे महाराजांचं दर्शन घेतलं. बऱ्याच दिवसांनी, खरं सहा महिन्यांनी इथे घरी आलो, त्यामुळे वाईब्स अगदी खूप सुंदर वेगळे आहेत आणि खूप छान आहेत. खरं तर सांगायचं म्हणजे मी प्रगट नाही करू शकत ते. सो मुंबईचं लाईफ आणि इथे सो पक्षी प्राणी आणि सगळे किलबिलण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. सो हा हे फार एक वेगळं असतं वातावरण. आणि इथे अर्थात महाराजांच्या पादुका आहेत आणि इथले वाईब्स खरेच वेगळे आहेत, म्हणजे त्याचं वर्णन नाहीच करू शकत. त्यामुळे खूप छान वाटतं आहे खरं. सो उद्यापासून इथे आमच्या घरी दत्तजयंतीच्या आधी दोन दिवस घरी कार्यक्रम सुरू होतो. त्यामुळे आता थोडी इथे इथे रंग वगैरे भिंतींना मारला आहे आणि आता अजून काय काय असतील गोष्टी करायच्या त्या आज आणि उद्या होतील आणि उद्यापासून लघुरुद्राला सुरुवात होईल महाराजांच्या पादुकांवर. आणि असा हा तीन दिवसाचा आणि त्यानंतर समराज्ञा आणि सत्यनारायण पूजा असा पाच दिवसांचा कार्यक्रम असतो. सो बरेच आता पाहुणे येतील. आता माझी थोड्या वेळात बहीण पण येणार आहे, बहिणीचा मुलगा येणार आहे. सो त्या त्यांनाही सगळ्यांना भेटायला I am so excited. तर हा आहे माझा भाचा विरंची आणि विरू आज खूप दिवसांनी आला आहे. सो मामा आणि भाच्याची मस्ती सुरू आहे अंगणात.
इकडे बघ, समोर बघ, सारखं बस. पडतलस ना कापतात हा, माहिती नाही.
उतर.
चल.
एक दोन साडे माडे, मग उत्तर आता तीन म्हटल्यावर. हळू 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 हळू. अरे अरे.
हळूहळू त्याच्या कचऱ्यात नको जाऊ, काही असेल त्याच्यात म्हणून.
आमच्या गावात आज एक टुर्नामेंट आहे क्रिकेटची. तर मी, अद्वैत आणि विरंची क्रिकेटची मॅच बघायला चाललो आहे.
आणि इथे मात्र उंचाचा मारला फटका आजच्या दिशेने. इथे मात्र मात्र वाटतंय बॉल वरतोय आणि गच्च वारंवार क्षेत्र म्हणावं लागेल ते गणगरी स्पोर्ट्स संघाचं. Mayur Kulkarni आम्ही आमच्या मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. पुन्हा एकदा कौस्तुभ सुंदरसा मारला, आता मात्र इथे आउट करतो विकेटिंग.
येस, तर फायनली जेवण झालं आहे. रात्री इथे शतपावल्या मारण्यासाठी अंगणात आलेलो. तर म्हटलं आता इथे आजच्या दिवसाचा एंड करूयात. दिवसभर मस्त क्रिकेट एन्जॉय केलं, म्हणजे बघितलं आज फक्त. भाच्यासोबत खूप खेळलो, वडापाव खाल्ला संध्याकाळी आणि मस्त आता थोडं जेवून वगैरे <clears throat> थोडी थकावट आहे कारण प्रवास ठीकठाक झाला ॲक्च्युली, झोप नाही झाली आहे. त्यामुळे आता परत एकदा झोपणार आहे, रात्री लवकर झोपणार आहे. त्यामुळे उद्या परत सकाळी <clears throat> गुरुजी येणार आहेत आणि लघुरुद्राला सुरुवात होईल.